माझं नाव प्रमोद आगळे. माझा गट नंबर 28.
जोरात जोरात. पूर्ण सांगा नाव.
हं? पूर्ण नाव सांगायचं.
तुमचं हां, नाव सांगा.
माझं नाव प्रमोद हरिश्चंद्र आगळे. हा, गट नंबर 28 नंबर. त्याच्यामधला भात रात्रीचा चोरून नेला. चोरून नेणारे पोपट आगळे, बबन आगळे आणि इथं त्याच्या घरातले सदस्य. तर त्याच्यानंतर बाळू आगळे. त्याच्यानंतर इथं काय आम्ही बघायला कोणी नव्हतं. माझा भाऊ गावात एकटाच आहे. त्यानंतर आम्ही महिला पाठवल्या होत्या पोलीस स्टेशनला, तर पोलिसांनी त्यांना हकलून दिलं, तर तुमचं इथं काहीच नाही आहे म्हणून. त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही. आत्मदहन करू.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
काळूराम खंडू आगळे. मी राहायला देवरोडला आहे. माझा गट नंबर 10 नंबर आहे. तर गेल्या रविवारी मी गावाला आलो होतो माझ्या भावांना आणि भावजाईंना घेऊन, पोरांना घराची जागा दाखवायला. तर त्या दिवशी आम्ही जागा बघितली घराची.
कुठलं गाव तुमचं? गोरुबडे?
गाव गोडुंबे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तर आम्ही घराची जागा बघितली. आमच्या 10 नंबर गटामध्ये गेलो, गवत काढलं, तिथं बसलो एक तासभर. तेव्हा आम्हाला कोणी विचारलं नाही, कारण आमचे डॉक्युमेंट्स क्लिअर आहे, त्याच्यामुळं आम्ही तिथं हजर झालो. तर आमचं आहे म्हणून आम्ही गेलो, दुसऱ्यांच्या आहे तर आम्ही जाऊ शकत नाही. आणि तिथं गेल्यावर आम्हाला एक तासाच्या नंतर त्या बाळू आगळे, तो विकास आगळे, तो पोपट आगळे, अजून बबन आगळे, परत त्यांचे सहकुटुंब सहपरिवार सर्वजण आले. कोण लाकडे घेऊन आले, कोण मला म्हणतो कोर्टानी ये, तुझ्या बापाची नाही आहे, तू जमिनीत पाय ठेवू, तुझा हातपाय तोडीन आणि तुझा खून करीन. म्हणजे माझी जागा असून मला दमदाटी. मी हँडिकॅप माणूस आहे, मी दिव्यांग माणूस आहे आणि मी जर कंप्लेंट केली तर माझी कंप्लेंटसुद्धा घेतली नाही आहे पोलीस स्टेशन परंदवडीमध्ये. त्यांनी आम्हाला 168 दिलं. NC त्याला म्हणलं FIR नोंद करा, तर त्यांनी NC नोंद केली. मग NC नोंद करून परत मलाच म्हणतात की मान्य केली तर तुमच्यावर गुन्हा दाखल करून. हा कोणता न्याय आहे त्यांच्याकडं?
कोण पोलीस होते?
शेख पोलीस म्हणला की तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. म्हणजे आमचं शेत, आमचं सातबारा, आमचं आट, आमचं फेरफार, आमच्या आजोबा पंजोबाची जमीन आणि परत यांच्या अजून आमच्यावर रुबाब. हा कोणता न्याय? आम्हाला आमच्या कायद्यानुसार तो म्हणला आम्हाला की कोर्टाने आहे, तर त्याला कोर्ट काय आहे ते बी दाखवून देऊ आम्ही आणि पोलीस स्टेशन काय आहे ते सुद्धा दाखवू. आमच्यामध्ये तेवढी पॉवर बी आहे, आम्हाला काय करायचं आम्ही करू बी शकतोय.
जय भीम. मी शुभांगी आगळे. माझ्या 10 नंबर गटाविषयी मी बोलते. मागच्या रविवारी आम्ही 10 नंबर गटामध्ये पाहणी करण्यासाठी आलो होतो. आमचे सासरे पायाने अपंग आहेत. आम्ही तिथे 10-15 मिनटं बसलो. 10-15 मिनटामध्ये त्या लोकांची चळवळ सुरू झाली. 2 जण इकडं जा, 2 जण तिकडं जा. आणि एक 15 ते 20 मिनटामध्ये त्यांच्या बायकांनी येऊन माझ्या अपंग सासऱ्यांना
कोण कोण नेमकं?
कोण आले होते?
पाटलांची लोक.
नाव सांगा ना त्यांचं.
दगडू आगळ्यांचे जे फॅमिली आहे ना, बबन आगळे, पहिलं तर त्यांच्या बायका, माणसं त्यांची सगळी पाठीमागं होती, त्यांच्या बायकांनी येऊन माझ्या जावेला, मला आणि माझ्या सासऱ्यांना मारहाण केली. त्याच्यानंतर तिकडनं आम्ही पोलीस चौकीला गेलो. पोलीस चौकीतून आम्हाला एक रुपयाची सुद्धा मदत भेटली नाही. त्यांनी फक्त आमची फिर्याद लिहून घेतली, तुम्ही बसा, ते लोक यायला लागले असं सांगितलं. ते लोक आल्यावरती त्यांना एक नोटीस दिली, आम्हाला एक नोटीस दिली. बरं, नोटीस दिली, तुम्ही शेतात जाऊ नका, ते लोक शेतात जाणार नाही असं सांगितल्यावरती दुसऱ्या दिवशी आम्हाला असं कळतं की ते लोक शेतामध्ये गाय चारता येते, ते लोक शेतामध्ये ट्रक ट्रॅक्टर चालवता येते. मग त्या लोकांनी त्यांच्यावरती कानुनी कारवाई का नाही केली? तर ते लोक आम्हाला सांगू शकतात की तुम्ही शेतात जाऊ नका, तुमच्यावरती कानुनी कारवाई होईल. मग त्या दिवशी त्यांनी त्याच्यावरती का नाही केली? आणि आज हा विषय एवढ्या वर्ष चाललेला आहे. एक जण खोटं बोलल, दोन जण खोटं बोलल, पण आज एवढी सगळी ही फॅमिली आहे, कुठे कुठे 12-13 जणांच्या फॅमिली असल्या, एवढं जण खोटं बोलतील का? कारण ह्यांची दहशत का वाढलेली आहे की यांना तहसीलदार, पोलीस, जेवढे सगळे वरचे अधिकारी असतात हेच त्यांना सपोर्ट करता येते आणि आमच्या सर्वसामान्य माणसांना कोणीही सपोर्ट करत नाही. हां, तुम्ही बसा, मग ते लोक येतील, ते लोक VIP आहेत, त्यांची वाट बघायला. जसं त्या लोकांना सपोर्ट करतायत तसं जर या गरीब लोकांना जर सगळ्यांना सपोर्ट केला तर त्यांच्या मुखामध्ये हे भाताचे चार घास जाणार नाहीत का? आता हे भात असे काढून खाली टाकलेले आहेत, उद्या ऊन वारा पावसाने नुकसान झालं तर ह्याचं भरपाई कोण देणार आहे? देणार आहे का कोणी? तहसीलदाराकडे यांनी 8 दिवस घालवले, तर तहसीलदार स्वतःच्या खिशातले पैसे यांना देणार आहे का काढून? आणि सगळ्यात मोठा विषय तर आमच्या गटामध्ये जर दुसऱ्या दिवशी या लोकांनी ट्रॅक्टर लावला असेल तर पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई करण्याचं कारण पोलिसांचं होतं, कारण की त्यांनी आम्हाला समजून सांगितलं, तुम्ही आता घरी जावा, ही नोटीस घ्या, तुम्ही घरी जा, ते पण घरी जातील, तुमच्या विषयामध्ये आम्ही फक्त भांडणं झाल्यावरती सोडवू शकतो, पण तुमच्या पेपरमध्ये आम्ही काही बोलू शकत नाही. जसं त्यांनी आम्हाला समजून सांगितलं होतं तसं त्यांनी त्यांनाही समजून सांगायला पाहिजे होतं ना. मग हा काय विषय आहे सरकारचा, तहसीलदाराचा म्हणा किंवा पोलिसांचा म्हणा, त्यांनी एकदा सांगून जावं की तुम्ही 10 वेळा भांडणं करून आमच्याकडे येऊ नका, असं काय त्यांचं म्हणणे आहे का? प्रत्येक वेळी आम्ही लोक जाणार पोलीस चौकीमध्ये, एक एक दोन दोन तास बसणार, मग ते लोक येणार आणि त्यांच्याच मनानुसार त्यांना भात काढायचे, त्यांना ही जागा पाहिजे नाही, त्यांना ती जागा पाहिजे नाही. हे किती वर्ष चालणार आहे अजून? आता आमचे सासरे वगैरे आहेत म्हणून आम्हाला चालले माहिती आहे, उद्या त्यांनाच काय झालं, उद्या आम्हाला या गोष्टी कोण सांगणार आहेत? आणि ही कामं सरकारी, प्रत्येक माणूस गरीब आहे, सगळ्यांचा हातावरचं पोट आहे, रोज माणूस काम धंद्याला जाणार, काही कामं करत बसणार आहेत. मला एवढंच बोलायचं.
आता नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं हेच आहे की हे लोक कुठल्या गॅरंटीवरती 10 नंबर गटामध्ये तुम्ही लोकांनी जायचंच नाही असं का, असं काय कारण आहे?
असा त्यांच्याकडे 10 नंबर गटाचा कुठला पेपर आहे त्यांनी आम्हाला दाखवावा. त्यांच्याकडे कुठला पेपर आहे, त्यांच्याकडे काय सबूत आहे की 10 नंबर गट हा आमच्याकडे आहेच नाही. जर आमच्याकडे 10 नंबर गटाची आमच्याकडे काही माहिती नसती, जर ती जागा आमची नसती तर सगळं कामधंदा सोडून आमचा अपंग सासरा दिवस रात्र बाहेर भटकला असता का पेपर जमा करायला? का त्यांना स्वतःची फॅमिली नाही, त्यांना काय त्यांचा कामधंदा नाही आहे का? हे आमचं म्हणणे की 10 नंबर गटाविषयी. हां, अजून पुढे जाऊन आम्ही कधी इथे गावाला थोडी आमची जागा आहे 5 जणांमध्ये, आम्ही कधी त्याच्यामध्ये घर बांधायला काढू, इथं कोणी घर बांधायला काढले की ते लोक त्यांना आडवे येतात. काय येतात म्हणजे पूर्ण गोडुंबर तुम्ही खरेदी केलेलं आहे का? प्रत्येक माणूस फुकट कुठं जातो का? त्याच्याकडे काहीतरी पेपर असेल, त्याच्याकडे त्याला माहिती असेल की बाबा पूर्वजांची आमची जागा आहे, तिथं आमचा अधिकार आहे, म्हणून ते लोक जात आहेत ना. असं विनाकारण कोण जाणार आहे का? तर आम्हाला सरकारला एवढं सांगायचं आणि पोलिसांना सांगायचे की आम्ही पण सर्वसामान्य माणसं आहोत, जशी तुम्ही त्यांना सपोर्ट करताय तसं थोडंसं सगळ्यांनाच करा ना. का ते काय वेगळे आहेत का आणि आम्ही काय वेगळे आहेत का? असं नाही आहे ना. तुम्ही त्यांचे पेपर चेक करताय का तुम्ही आमचे पेपर चेक करताय? नाही करते. जर एखादा व्यक्ती तुमच्याकडे कंप्लेंट टाकायला येत असेल तर तुम्हाला ते सेम पाहिजे, तेही तुम्हाला सेम पाहिजे, आम्ही तुम्हाला सेम पाहिजे, कारण की कानून हा सगळ्यांसाठी सेम आहे. त्यांना काहीतरी वेगळं, आम्हाला काहीतरी वेगळं असं नाही पाहिजे.
तू गाडी नाही.